रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका <involved> in <language> आ, एक ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्र राज्यातले तुम्ही ट्वीट देखील करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आज वाढदिवसाच्या शुभेच्छा मी ट्वीट करे दिलेले आहेत ते राज्याचे माजी मुख्यमंत्री होते देशाचे केंद्रीय मंत्री होते अनेक या महाराष्ट्रामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून एक दांडगा अनुभव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्यांना दृढ आयुष्य दीर्घ आयुष्य लावं आणि त्यांना पुढील वाटचाली देखील खूप खूप त्यांना शुभेच्छा आणि पुन्हा एकदा मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शरद पवार साहेबांच्या चिंतन करतो माझ्या व्यक्तीच्या परिवाराच्या वतीने पण आणि शिवसेना परिवाराच्या वतीने जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं दुःख चिंतन झालंय खरं म्हणजे एक दुःखद आणि वेदनादायी ही घटना आहे तर म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंद दिगे साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये दे देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग खरं म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला साहेब गेल्यानंतर आधार देणं त्यांना शिवसेनेचा पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी मोरे साहेबांनी काम केलं आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मानलं आणि मी देखील मगाशी सांगितलं की ठाण्यामध्ये साहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करत आहेत त्याच्या पाठीशी देखील मोरे सर्वांचं सहकार्य त्यांचं मार्गदर्शन होतं आणि अशा या खरं म्हणजे एक खडवड बाळासाहेबांच्या हे सगळ्यांच्या विचाराचा खडवट शिवसैनिक आज आमच्यामध्ये नाहीत ती शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील न भरून येणारी त्यांच्या परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे शिवसेना परिवार आहे आणि त्याच्या पाठीशी आम्ही सातत्याने एक परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो आणि माझे जिल्हा प्रमुख आणि आमच्या परिवारातले सदस्य रघुनाथ मोरे साहेबांना मी भाव फुरलो श्रद्धांजली माझे जिल्हा प्रमुख शिवसेना ठाणे जिल्ह्याला एक कोकळी निर्माण झालेली आहे मी सांगितलं ना की त्याच्यामध्ये खरं म्हणजे असे कार्यकर्ते नेते आनंदिगे साहेबांसारखे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मोरे साहेबांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली आमचं भाग्य आणि मोरे साहेबांच्या जाण्यानेही खरं म्हणजे शिवसेनेची मोठी हानी झाली आहे